आजपर्यंत कधीच झालं नव्हतं. कधीकधी परिस्थितीचं आव्हान स्वीकारत आपण थोडंसं जातीकडे लक्ष देतो, पण भारतीय जनता पार्टीचं नेहमीच हेच तत्व राहिलं आहे की पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन पर चढ़ते जाना, सब समाज को साथ लिए हम, हमको है आगे बढ़ना. आता एखाद्या ठिकाणी तुम्ही म्हणता तसं होऊ शकतं, मी नाकारणार नाही. एखाद्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या किंवा एखाद्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आपण म्हणता तसं होण्याची शक्यता नाकारत नाही, पण हे होऊ नये ही काळजी भारतीय जनता पार्टीने घेणं गरजेचं आहे. इनकमिंग याला तर कोणत्याही पक्षामध्ये विरोध असण्याचं कारण नाही, पण हेही खरं आहे की पक्ष म्हणजे शनी शिंगणापूरच्या घरासारखा बिना दरवाजाचाही असता कामा नये, ही काळजी घेणं गरजेचं आहे.
या सूचना आहेत आपल्या.
नाही, ही सूचना नाही, ही कार्यकर्त्यांची भावना आहे.
नाही, पण ज्या पद्धतीने मागच्या काही दिवसामध्ये इन्कमिंग झालं, मग नाशिक असेल, जळगाव असेल, स्थानिक जे जुने पदाधिकारी आहेत, नेते आहेत, त्यांना विरोध होता त्यांचा.
नाराज आहे.
अनेक इन्कमिंगचे जे प्रवेश झाले त्यांना नाराज आहेत, नाराजीचा सूर खरं तर.
आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी हा भाव आहे की त्या ठिकाणच्या युनिटला जर तुम्ही विश्वासात न घेता प्रवेश करता तेव्हा त्यामधून साधारणतः एक स्वाभाविक प्रतिक्रिया तर येते. हे काही भारतीय जनता पार्टीमध्येच होते असं नाही आहे, हे शिवसेनेमध्ये व्हायचं. शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. मला वाटतं की धीरे धीरे प्रत्येक पक्ष मग यातून काही सुधारणा करतोच, पण मी तुमच्या मताशी सहमत आहे की काही ठिकाणी स्थानिक ठिकाणी जेव्हा तुम्ही बाहेरून प्रवेश करता, आणि मी नाकारणार नाही कारण मी सुद्धा त्याच्यात एक भुक्तभोगी आहे.
संभाजीनगरमधल्या एका मुलीच्या बाबतीमध्ये कारवाई करताना पोलिसांनी म्हणजे सगळे नियम धाब्यावर ठेवून कारवाई केली, त्याचं काय केलेलं आणि त्याच्या मागे एक VIP police अधिकारी हे सगळं करतोय असं म्हटलं जातंय, राजकीय दबाव असं म्हटलं जातंय. गुन्हा आत्तापर्यंत दाखल झालेला नाही, गेल्या 48 तासापासून मागणी होत असताना.
नाही, गुन्हा तर दाखल झालाच पाहिजे. ज्या महाराष्ट्रात आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणतो, जय भवानी जय शिवाजी शिवाय आपण आपलं कोणताही सभा कार्यक्रम पूर्ण करत नाही.
पुण्यात
आणि मी जे राज्यगीत निवडलं त्याच्यातही छत्रपतींच्या उल्लेखाशिवाय ते राज्यगीत मी निवडलं नसतं. तर अशा ठिकाणी मात्र गृह विभागातल्या माध्यमातून अशा घटना होणं हे तर चिंतन करण्याची आवश्यकता आहे. अशा गुन्ह्यांची संख्या वाढणं हे सुद्धा गंभीर आहे. आणि धीरे धीरे या गोष्टीकडे जर आपण गंभीरतेने घेतलं नाही त्याचे दुष्परिणाम होण्याची शक्यता आहे. कारण आजच महाराष्ट्रात एकूण सिव्हिल म्हणजे दिवाणी आणि क्रिमिनल म्हणजे गुन्हेगारी स्वरूपाचे 56 लक्ष केसेस पेंडिंग आहे. 5.6 मिलियन केसेस पेंडिंग आहे. यातून राज्यामध्ये भीती राहणार नाही गुन्हेगारांना आणि म्हणून याचं चिंतन तर करावं लागेल.
सर, एक
आज आपण त्र्यंबकेश्वरला गेलात भाऊ, काय प्रार्थना केली, दर्शन घेतलात आज?
काय
आगामी काळात काही लवकर परत मंत्रिमंडळात वगैरे प्रवेश?
मी त्याच्यासाठी देवापाशी प्रार्थनाच करत नाही. याचं काय साधं कारण आहे, देवाने इतका आनंद दिला आहे, समाधान दिलं आहे. उद्या मंत्रिपदावर जायचं आणि चुकून पुन्हा आपल्या तोंडातून काही निघायचं आणि 4 दिवस तेच टीव्हीमध्ये पाहायचं, यापेक्षा जिथं आहे तिथं समाधानी आहे.
सर, आज गंगाराम हॉस्पिटल में दिल्ली के
हाँ जी,
झारखंड के पूर्व मुख्यमंत्री शिबू सोरेन का निधन हुआ, तो उसको लेकर क्या कहना चाहेंगे?
नहीं, निश्चित रूप से मैं आदरांजलि श्रद्धांजलि व्यक्त करता हूँ. एक हमारे आदिवासी जनजाति भाइयों का नेतृत्व करने वाले एक बहुत अच्छे नेता करके उन्होंने नाम कमाया था. झारखंड के निर्माण के लिए श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी ने निर्णय किया, मगर वहाँ के मांग करने वालों में एक शिबू सोरेन जी भी रहे हैं. आज वो हमारे बीच में नहीं है. निश्चित रूप से सभी को इसका दुख है.
Okay okay, thank you.
चल.